नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्वदेशी टेस्ट किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे शेवग्याच्या शेंगांची भाजी. तर मी शेवग्याच्या शेंगा ज्या आहे ते मसाला वगैरे काहीच वापरून नाही बनवणार आहे. हे चणा डाळचं जे पीठ आहे ना ते टाकून बनवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल ही भाजी. ही भाजी ही रेसिपी जी आहे ती माझी नाही आहे, माझ्या आजीची आहे. ही चणा डाळचं जे पीठ आहे ना ते चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचे पहिले भाजीला फोडणी द्यायच्या अगोदर. त्याच्याने मग चव छान येते भाजीला. ही एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, पटकन बनणारी आणि चव पण खूप छान लागते. हे बघा, छान झालं आहे भाजून. असं तुम्ही भाजून घ्या पीठ, त्याच्याने भाजीला चव छान येते. हे आधी काढून घेऊ आपण भाजीला फोडणी देण्यासाठी. पहिले तेल घ्यायचं, जिरे, मोहरी, लसूण जो आहे ना तो थोडा जास्तीचा घ्यायचा आहे आणि तो ठेचून घ्यायचा आहे. ठेचलेल्या लसणाची चव छान लागते, जास्त बारीक करून नाही घ्यायचा आहे. कांदा छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा झाला आहे आपला परतून, तर यात थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि मिरची पावडर ही थोडीशी जास्तीची टाकायची आहे, तिखट बनवायची आहे भाजी आपल्याला, कारण चणा डाळीचं पीठ टाकून बनवणार आहे तर तिखटच खायला छान लागेल.
तुम्हाला पाहिजे तितकं तुम्ही मिरची पावडर टाका. आणि हे जे पीठ आहे चणा डाळचं ते भाजून घेतलेलं ते आत टाकायचं आहे, ते पण परतून घ्यायचं थोडंसं. नंतर हे शेंगा हे परतवल्यानंतर पाणी घालायचं आहे. तर यात कोथिंबीर घालायची आहे थोडी आणि दहा मिनटं झाकण ठेवून कमी गॅसवर असं शिजत ठेवायचं आहे. कोथिंबीर घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि मग दहा मिनटं झाकण ठेवून कमी गॅसवर शिजू द्यायचं. तर झाले आहे दहा मिनटं. तर मस्त आपली भाजी शिजून रेडी आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. गावाकडे नेहमी ही अशीच भाजी बनवतात, चणा डाळच्या पिठाची शेवग्याची शेंगा. तर मग माझी भाजी झाली आहे रेडी. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.